Per bene Per bene स्वागत करतो मुख्यमंत्र्यांकडे आलेला आहात गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे गणरायाच्या दर्शनासोबत काही राजकीय चर्चा देखील आहे आहे गणपती अहो निदान एक दिवस तर सोडा राजकारण काय विचारतो तुम्ही यार गणपती समोर राजकारण करणार का मुख्यमंत्र्यांच्या घरी गेल्या होत दर्शन घेतलं दर्शन घेतलं कारण का नंतर यायला मिळत नाही नंतर तेही भेटत नाहीत त्यामुळे मी माहिती घेतली तर ते, ते बाहेर गेले होते आणि येणार होते मी मोकळा होतो म्हटलं चला मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांबरोबरच त्या गणपतीचं दर्शन घेतलं तसा योग आला अहो मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा कशी होणार त्यांच्या घरात किती लोक आपली तुम्ही मुख्यमंत्री झाले होते ताईंच ताईंच वक्तव्य तसं नव्हतं ताई कधीही अशी भाषा वापरत नाहीत पत्रकारांना ही माहिती कोणी दिली मला माहित नाही पण ती अत्यंत चुकीची आहे आमचं वैचारिक मतभेद आहेत आणि ते कायम राहतील त्यामुळे असं असिंदेचे काय काय तुम्ही काय वापरले शब्द ते मला माहित नाही पण असं असं काही नाही असं तुम्ही तुमचे पत्रकार काहीतरी शोधून आणतात आणि तोंडात टाकून देतात ताईंना हे वाक्य पण माहीत नसेल हिंदीत असं वाक्य आहे सर दोन वर्षापूर्वी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते एखाद्या अगदी जवळच झालं आपण कधी येऊ जाऊ शकतो मैत्रीपूर्ण एक वातावरण दिसून येते आमचे मैत्री तर आहेच म्हणजे त्याच्याबद्दल मी कधी नाकार दिलेलाच नाही फक्त थोडं कसं आहे की आता मुख्यमंत्री झाल्यामुळे भेटी घाटी कमी झाल्या आहेत थोडस त्यांचे अधिक मित्र वाढलेत त्यामुळे ह्या मित्राला वेळ द्यायला तर कमी वेळ मिळतो त्याच्यात काय मुख्यमंत्री भेट झाली का मला मुख्यमंत्री करा म्हणून बोललो गणरायला राहायला अजित एक वक्तव्य केलंय घर पडू नका मी चुकलोय म्हणाले अजित पवार खोलवर झालेली जखमीचं व्रण जात नाही खोलवर झालेल्या जखमेचा व्रण जात नाही बघा इथे माझ्या व्रण आहे हा बरोबर बावीस बावीस वर्ष बावीस वर्षापूर्वी मी ट्रेन मधनं पडल्याचं व्रण आहे जाणार नाही उभे आयुष्यभर या इथे माझ्या व्रण आहे ना मी कोरोना मध्ये व्हेंटिलेटर वर होतो तेव्हाच वरण नाही खोलवर जखम वरती बुजल्यासारखी दिसते पण ती राहतो त्यांना ते ते माहित मला माहित नाही मी काय त्यांच्या मनात ते जाऊन ओळखणारा ज्योतिषी नाही तर शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे पण त्यामध्ये उद्धव ठाकरे नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं त्यांनी शरद पवारच्या मनात काय त्यांच्या बायकोला नाही समजत हे देवेंद्र साहेबांना कुठं समजणार अरे ते शरद पवार आहेत सत्तर वर्षात त्यांच्या मनात काय उभ्या महाराष्ट्राला समजलं नाही उभ्या महाराष्ट्राला त्यांच्या त्यांच्या सौ प्रतिभा का काठी यांना नाही समजत देवेंद्रजींना समजणार अहो ते शरद पवार आहेत शरद पवार मुख्यमंत्री